नको. कुठे आहे मंदिर? मावशी, मावशी, चप्पल ठेवायची.
405.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आलेले आहे मी मंदिरात गणपतीच्या. चिंतामणी सुट्टी आहे आज, म्हणून मग म्हटलं की चला जाऊन येऊया. तर गर्दी वगैरे काही नाही आहे. फर्स्ट टाईम आलेली मी, इथून बऱ्याच वेळा गेलेली आहे, पण कधी येण्याचा मुहूर्त नाही भेटलेला, म्हणून मग आज आले तर म्हटलं चला जाऊन येऊया, कारण का घरी पण करमत नाही एकटीला. म्हणलं चला जरा बाहेर जाऊन येऊ. तर चला आपण जाऊन दर्शन घेऊया. आतमध्ये परमिशन आहे का व्हिडिओ काढायची बघू, मग काढू आणि मग परत गप्पा कंटिन्यू करू.
गेले मी दर्शन करून बाहेर. जास्त गर्दी नाही. पूर्ण मोकळं मंदिर आहे, तर दर्शन झालं छान प्रकारे. पहिल्यांदा आलो या गणपतीला. अष्टविनायकामधला एक गणपती. सिद्धटेकचा एक आहे, तिथं गेलेले आहे बऱ्याच वेळा, पण इथं पहिल्यांदा आलेले आहे. छान आहे. गरम होते भरपूर इथं. मंडप वगैरे कंटिन्यू असतो का काय काय माहिती. हे काय काय कार्यक्रम आहे, कारण की मंडप वगैरे आहे. निवांत असायचं, छान वाटतं, शांत वाटतं. फायनल झालेलं आहे दर्शन.
हे ना, हे पूर्ण हे अशी पूर्ण पोलीस कर.
चला, दर्शन झालेलं आहे. आता निघालेले आहे मी. पेढे वगैरे भरपूर इथं, फुलं, पेढे.